सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील श्री कालभैरव जनसेवा मंडळाच्या सदस्यांकडून येथील कालभैरव मंदिर प्रतिष्ठानच्या वर्धापन दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह दुपारी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा असंख्य भाविक भक्तांनी लाभ घेतला. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा याही वर्षी येथील भक्त मंडळाकडून अतिशय उत्तम नियोजनांनी अबाधित राखण्यात आली. श्री कालभैरव जनसेवा मंडळाच्या वतीने वर्षभर विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवण्याची परंपरा अखंडितपणे राबवत आहे. लोकवर्गणीतून वर्षभर उपक्रम राबवण्यात येत असतात. त्यात मंडळाचे सदस्य स्वइच्छेने पुढाकार घेऊन श्रमदान, आर्थिक दान सारखे दान करतात. वर्षानुवर्ष सिन्नर शहरात दाखल झालेल्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखीतील वारकऱ्यांना साबुदाणा खिचडीचे वाटप दरवर्षी करण्यात येते. त्यानंतर कालभैरवनाथ मूर्ती प्रतिष्ठान दिनाचे औचित्य साधून दरवर्षी विविध धार्मिक पूजाविधी, होम हवनसह दुपारच्या वेळी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन होत असते. यंदाच्या वर्षी गुरुवार दिनांक 8 जून रोजी हा उपक्रम राबवण्यात आला असून त्यानिमित्त सकाळपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भाविकही सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी गर्दी करत होते. दुपारी 12:30 वाजेनंतर येथील आयोजकांनी महाप्रसाद वाटपास सुरुवात केली. त्यासाठी मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जैन मंदिर कॉर्नरपर्यंत मंडपाची सोय करण्यात येऊन दुतर्फा भाविकांना प्रसाद वाटपाची सोय करण्यात आली होती. मंडळाच्या सदस्यांनी कुठल्याही भाविकाला कसलीही कमतरता होऊ नये यासाठी विशेष लक्ष देण्यात येत होते. दुपारी 12:30 ते 4 वाजेपर्यंत हजारोच्या संख्येने भाविकांनी महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घेतला. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
श्री क्षेत्र कालभैरवनाथ मंदिर मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे दरवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने सर्व भक्तभावाच्या उपस्थितीत, सर्व सामाजिक क्षेत्रातील लोकांच्या उपस्थितीत या ठिकाणी सर्व मित्रमंडळाच्या सहभागातून मोठ्या उत्साहाने हा आपला महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि कालच्या आपल्या त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी आगमन मोठ्या उत्साहाने झालं होतं. तर त्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानंही मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी खिचडीचा महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केला होता. त्याचाही 20,000 वारकऱ्यांनी या ठिकाणी महाप्रसाद घेतला आणि आज सकाळपासून साधारणतः 11 वाजेपासून या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा महाप्रसाद चालणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी 6 वाजेपासून या ठिकाणी भैरवनाथ महाराजांची विधिवत पूजा या ठिकाणी झाली आहे. मित्रमंडळाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सिन्नरकरांचा दरवर्षीप्रमाणे हा प्रतिसाद पाहता कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी भाविक घेत आहे आणि मी या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्री कालभैरवनाथ जनसेवा मित्र मंडळ आयोजित हा कार्यक्रम 20 वर्षापासून मंडळाचे सर्व सभासद, सर्व सेवेकरी व ग्रामस्थ सिन्नर शहरातील तसेच बरेचसे देणगीदार हा आयोजित करीत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी तर सिन्नर शहरातील जे आमचे कार्यकर्ते मंडळाचे ते 3 ते 4 दिवस दिवस रात्र राबून हा कार्यक्रम सक्सेसफुल म्हणजे एकदम समर्थपणे एकदम आयोजन इतकं भक्कम असतं का आयोजनाला कुठेही धक्का आणि गालबोट लागत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची विशेष म्हणजे अशी आहे का एकही कार्यकर्ता न झोपता काम करतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे श्री कालभैरवनाथ जनसेवा मित्र मंडळ 20 वर्षापासून साबुदाणा खिचडी हा भंडारा हा कार्यक्रम आयोजित करत आहे सिन्नरकरांच्या सगळ्यांच्या मदतीने व आमचे बरेच काही देणगीदार आहेत, सगळे मित्रपरिवार आहेत. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद हा फक्त आणि फक्त समाजसेवक, मंडळाचे सहकारी, कालभैरवनाथचे सेवेकरी, सभासद यांच्या वतीने साजरा होत आहे. त्यामुळं मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सिन्नरकरांना असं सांगतो का दरवर्षी असाच आम्हाला प्रतिसाद देवो हीच श्री कालभैरव चरणी प्रार्थना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
आज 4 दिवस झाले आम्ही तुम्हाला जे आव्हान करीत होतो व तुम्ही आम्हाला जो प्रतिसाद दिला, सर्व दानवीरांनी व सर्व भाविकांनी आज उत्कृष्ट प्रतिसाद दिला. आज आमच्या श्रीकाल भैरवनाथ जनसेवा मंडळातर्फे आज मोठा सिन्नरमध्ये नावलौकिक असलेला सर्वात मोठा भंडारा आज आम्ही हा आपण तुम्ही गर्दी बघू शकता. सकाळपासून आम्ही जवळजवळ 8 ते 9 हजार लोकांनी आज प्रसादाचा लाभ घेतलेला आहे व आमचा श्रीकाल भैरवनाथ मंडळाचा म्हणजे वर्धापन दिनानिमित्त आम्ही हा दरवर्षी जो सादर करतो व तुम्ही जे दानवीरांनो तुम्ही जे आम्हाला साथ देतात त्याबद्दल मंडळ तुमचं शतश शत शतश आभार आहेत.